नमस्कार सर्वांना. तर आपण बघणार आहे श्री ज्ञानदेव महाराज यांचा जन्म कुठे आणि त्यांची समाधी कुठे, त्यांनी समाधी कुठे घेतली. तर चला बघूया. तर बघा, श्री ज्ञानदेव महाराज यांचा जन्म शके एकूण नाही अकराशे सत्त्याण्णव श्रावण वद्य अष्टमी आपेगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव रखमाबाई व वडिलांचे नाव विठ्ठलपंत. विठ्ठलपंतांना निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव व मुक्ताबाई असे चार मुले झाली. त्यापैकी ज्ञानदेव लहानपणापासून विरक्त, विठ्ठल भक्त व ज्ञानी होते. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी, अमृत अमृतानुभव, स्वात्मानुभव, पंचीकरण, चांगदेव पासष्टी हे ग्रंथ व भक्तिपर पुष्कळ अभंग केले आहेत. भगवान विष्णूंनीच ज्ञानेश्वर रूपाने अवतार धारण करून आपल्या भगवत भगवती ज्ञानाचे हृदय हृदय केले. तोच ज्ञानेश्वरी ग्रंथ होय. इतके ज्ञानेश्वरांचे महत्त्व. म्हणूनच त्यांना माऊली असे म्हणतात. आळंदी येथे त्यांनी शके बाराशे अठरा कार्तिक वद्य त्रयोदशी समाधी घेतली. तर बघा, ज्ञानेश्वर महाराज हे अकराशे यांचा जन्म अकराशे सत्त्याण्णवमध्ये झाला आणि त्यांनी बाराशे अठरामध्ये समाधी घेतली. कार्तिक वद्य त्रयोदशी समाधी घेतली आळंदी येथे. तर बघा, असे होते आपले ज्ञानेश्वर महाराज. यांच्याबद्दल आणखी आपण माहिती सांगूया. तरी आजची आजच्यापुरती एवढीच. नमस्कार सर्वांना.